जरांगेंच्या तोडून तुतारीचा आवाज येतोय. भाजप नेत्यांचा शरद पवारांकडे रोख, तर जरांगेंचा बोलवता धनी कोण हे माहीत नसेल तर फडणवीसांनी राजीनामा द्यावा, राऊतांचा हल्लाबोल. जरांगेंचा आमरण उपोषण मागे, उद्यापासून साखळी उपोषण करणार, तर अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, जरांगेंची मागणी. फडणवीसांना राज्यासह देशात अडचणीत आणणार, जरांगेंचा इशारा. संचारबंदी उठवा, मुंबईत येऊन दाखवतोच, जरांगेंचं फडणवीसांना आव्हान. लिमिटच्या बाहेर गेलं की कार्यक्रम करतोच, नाना पटोलेंशी बोलताना मुख्यमंत्री शिंदेंचं विधान. अप्रत्यक्षपणे जरांगेंना इशारा दिल्याची चर्चा, तर जरांगेंचा जीव गेल्यास मुख्यमंत्री जबाबदार असणार का, काँग्रेसचा सवाल. मराठवाड्यात काँग्रेसला पुन्हा धक्का. अशोक चव्हाणांपाठोपाठ माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांचा राजीनामा. 2 दिवसात भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. शरद पवार उद्या बारामतीमधल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. पुण्यात पवारांच्या निवासस्थानी होणार बैठक. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघांचाही घेणार आढावा. आणि शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाडांचं कल्याणमध्ये विविध ठिकाणी जंगी स्वागत. गणपत गायकवाडांनी व्यवसायात अडचणी निर्माण केल्याचा आरोप.